नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. आज आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप किती वेळा केल्यानंतर त्याची प्रचिती यायला सुरुवात होते व किती जप पूर्ण झाल्यानंतर आपल्याला हा मंत्राचे सर्व परिणाम बघायला भेटतात. चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ हा एक सिद्ध षडाक्षरी मंत्र आहे. आपण हे नाम सतत घ्यायला पाहिजे. पण तुम्हाला माहीत आहे का किती जप केल्यानंतर याची प्रचिती यायला सुरुवात होते आणि सर्व संकटमुक्त आयुष्यासाठी किती जप करावा? स्वामी भक्तांनो, आपण हा एक मंत्र जपला तर खूप झालं. घरातली परिस्थिती लवकर सुधारावी असं वाटत असेल ना, घरातल्या सर्वांनी हा मंत्र रोज शक्य तितका वेळा म्हणावा. सहा लाख जप पूर्ण झाले की या मंत्राची प्रचिती यायला सुरुवात होते. प्रचिती यायला सुरुवात झाल्यानंतर पैशाचे मार्ग भेटतात. संततीविषयी प्रॉब्लेम असेल तर ती चिंता मिटते. चेहऱ्यावर एक तेज निर्माण होते. सहा लाखापासून जसजसं पुढे जाऊ तसे अनुभव वाढतात. श्री स्वामी समर्थ हा मंत्र माळ घेऊनच जपावा लागतो असा काही नियम नाही. तुम्ही आवरताना, काम करताना, प्रवास करताना कधीही म्हणू शकतात, केव्हाही म्हणू शकतात. महाराजांची भक्ती ही साधी भोळी खूप सोपी आहे आणि महाराजांना तशीच भक्ती आवडते. फक्त भावना शुद्ध पाहिजे. जितकी मनापासून आपण भोळी सेवा करू महाराज नक्की स्वीकार करते. पण हा मंत्र मानताना आपल्याला पूर्ण लक्ष केंद्रित करायचं आहे. अर्ध लक्ष इकडं अर्ध लक्ष तिकडं असं नको. जर तुम्हाला संकटमुक्त आयुष्य हवं असेल तर याचा बारा लक्ष जप करावा लागतो. एकदा का तुमचा बारा लाख जप पूर्ण झाला की सर्व संकट नाहीसे होतात. पुढील घटनांची जाणीव होते. आयुष्यात एक सुद्धा संकट शिल्लक राहणार नाही. त्यामुळे तुम्ही हा जप पूर्ण मनापासून मनोभावे करायचा. स्वामी भक्तांनो, सदरची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.